दिल्लीतील छतरपूरप्रमाणेच कर्नाटकातील बेंगळुरूमध्येही एका महिलेच्या निघृण हत्येचे प्रकरण समोर आले आहे. येथेही दिल्लीच्या आफताबप्रमाणे आरोपीने महिलेची हत्या करून तिच्या शरीराचे अनेक तुकडे केले. यानंतर त्याने मृतदेहाचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवले आणि तेथून पळ काढला. काही दिवसांनी घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी घराचा दरवाजा तोडला असता फ्रीजमध्ये अनेक तुकड्यांमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला. हे प्रकरण बेंगळूरच्या वायलीकवल पोलीस स्टेशन परिसरातील आहे. येथे विराण्णा रोडवरील तीन मजली इमारतीच्या पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या महालक्ष्मी नावाच्या मुलीची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते. तो कसा उघड झाला? दुर्गंधीमुळे ही धक्कादायक घटना उघडकीस आली. वीराण्णा रोडवरील घरातून उग्र वास येत होता. अशा स्थितीत परिसरातील नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. यावर पोलीस तेथे पोचले आणि त्यांनी घराचा दरवाजा तोडला आणि आत गेल्यावर त्यांना फ्रीजमध्ये एक मृतदेह खराब अवस्थेत ठेवलेला दिसला.